आमच्या विरोधकांना म्हणजे बी जे पीला यांना त्यांना सुप्रियाला पाडायच होते सुनेत्रा पवार निवडून येते की सुप्रिया सुळे निवडून येते नाही नाही आता हे बघा आमच्या विरोधकांना म्हणजे बी जे पीला यांना त्यांना सुप्रियाला पाडायच होते सुनेत्राला निवडून यायचे निवडून आणायचे म्हणजे ते शरद बाप्पावरांचा पराभव झाल्यासारखं असं त्यांना वाटतं पण बारामतीतलं लोकांचं प्रेम बारामतीत त्यांनी केलेलं काम अहो अजितने काम केलं अजित प्रचंड काम करतो पण सगळा भक्कम पाया हा कोणी घातला जेव्हा शरद पहिला त्यांनी विजय मिळवला म्हणजे पहिला अंदा पहिल्यांदा आमदार झाला त्यावेळेला यशवंतराव चव्हाण मला आठवतं मी लहान ते यशवंतराव चव्हाण आले ते घरी आणि ते म्हणाले की शरद ही मतं तुझी नाहीत ही मतं तुझ्या आईवडिलांची आहेत कारण आईवडिलांनी हा सामाजिक हा जो पाया त्यांनी घातलेला आहे आणि म्हण विचून पड तो तुझी मतं मिळव इतकं ते छान वाक्य आहे तसं शरदचं आहे शरदने सग प्रचंड काम केले तो कधीच पडणार नाही आणि दुस दुसरी गोष्ट सुनेत्रा आणि सुप्रिया तर सुनेत्राला तिकीट दिलं hmm. तर दोघेही सौजवळ आहेत अतिशय त्यांचं कॅरेक्टर चांगले निर्मळ आहे प्रेमळे प्रश्नच नाही आहेत हे खरं आता उभ उभं केले दुर्दवी सुनैला सुनेत्राला पण स्वभावचे कॅरेक्टर असतं सारा आणि मानसाधी आणि लोकांशी बोलणं हे प्रेमळ आहे पण सुपऱ्याचा अभ्यास प्रचंड आहे ती सोन्याचा चमचा घेऊन जरी जन्माला आली तर तिने इंग्लिश मिडियमधली शिकलेली मुलगी एक इंग्रजी शब्द येतो का बघा आमच्या तोंडात येतो तिने इतके प्रयत्न करून तिची मराठी भाषा सुधरवली इंग्लिश तर येतात येतच तिला तर एवढा कणखरपणा तिच्यामध्ये कसा आला म्हणजे आणि आपण मोठ्याची मुलगी आहोत हे याचा बिलकुल गर्व नाही तिला आणि प्रचंड काम करते आणि महत्त्वाचं म्हणजे नाही सोडण्याचा फरक आहे की रत्न आहे चेष्टा आहे का कुणाला कुठल्या बाईला कुठल्या पुरुषाला मिळाले सांगा मला आत्तापर्यंत रत्न बरं विरोधी पक्षांनी दिलेलं आत्ता काय काँग्रेस नाही काँग्रेसचं राज्य असतं असं हां त्या झाली पण काँग्रेसचं राज्य नसताना सुद्धा ती इतकी तडफदारपणे संसदेत सो, भाषणं आणि अतिशय अभ्यासपूर्ण असं मोदी ऐकत असतात मी बघितलेले कोणी आवाज करत नाही ओकी चूक तर प्रचंड तिचा अभ्यास आहे फिरते गोरगरीब गोरगरिबाने चांगलं वागते मदत करते शिक्षण संस्थेत ती काम करते प्रश्न एवढाच आहे की तेवढं काम म्हणजे सुने तर नाही तेवढा अभ्यास असं मला म्हणायचं आहे पण बाकीच दोघे व्यक्ती म्हणून दोघेही चांगल्या आहेत म्हणजे सुन्या तर काही वाईट नाही असं मला म्हणायचं आहे धन्यवाद